हाय गाईज, मी कपिल देशपांडे फर्स्ट डे फर्स्ट शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गेल्या 2 वर्षांपासून ज्या चित्रपटाची आपण सगळ्या आतुरतेने वाट पाहत होतो तो एस एस राजामौलींचा भव्य दिव्य महत्वाकांक्षी RRR finally मी बघितलाय. आज फिल्म रिलीज झाली आहे आणि मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की हा एक जबरदस्त सिनेमॅटिक अनुभव आहे. हा सिनेमा तुम्हाला एका वेगळ्या विश्वात घेऊन जातो आणि पैसा वसूल सिनेमा आहे. टाळ्या शिट्ट्या मला शब्दात व्यक्त करता येत नाही मी कितपत हा सिनेमा एन्जॉय केला आहे. खरं तर राजामौली या अवलियाने उभारलेलं हे विश्व, त्या विश्वात तुम्ही ज्या पद्धतीने सामावून जाता, ज्या पद्धतीने तुम्ही गुंततात, ते खरं तर त्यासाठी राजामौलींना हॅट्स ऑफ. म्हणजे काही चित्रपट हिरोंसाठी ओळखले जातात, पण खूप मोजके डिरेक्टर आहेत की त्यांचे चित्रपट म्हणून लोक बघायला जातात. त्यातलेच एक म्हणजे राजामौली, भारतातला आतापर्यंतचा सगळ्यात यशस्वी दिग्दर्शक. म्हणजे बाहुबलीच्या दोघं पार्ट नंतर जेव्हा त्यांनी RRRची घोषणा केली तेव्हापासून या चित्रपटाबद्दल उत्सुकता वाढली होती आणि मला राहून राहून वाटतंय की बाहुबलीपेक्षा जास्त कमाई हा चित्रपट करू शकतो. सो let's see. खूप वेगळा अनुभव हा चित्रपट बघताना येतो, एका वेगळ्या विश्वात तुम्ही जाता. स्वातंत्र्य काळातली ही कथा आहे, 1920च्या आसपास ही गोष्ट घडते आणि अल्लुरी सीताराम राजू आणि कोमाराम भीम हे दक्षिण भारतातले दोन नायक त्या काळी जे होते ते गुमनाम नायक ज्याला आपण म्हणूया, स्वातंत्र्य योद्धे, त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटनांवरती या चित्रपटातली ही जी दोन कॅरेक्टर आहे, राम आणि भीम, म्हणजेच ज्युनियर NTR आणि रामचरण, ही बेतलेली आहेत असं म्हटलं जातं. सोबतीला आहे त्यांच्यासोबत आलिया भट आणि अजय देवगण. अजय देवगणचा कॅमिओ खूप उत्तम पद्धतीने त्यांनी स्क्रिप्टमध्ये लिहिलेला आहे आणि आलिया भट जेवढ्या वेळ तिचा स्क्रीन प्रेझेन्स कमी आहे, पण जेवढ्या वेळ ती दिसली आहे त्यात तिने प्रभावित केलं आहे. राजामौलींचे वडील के एस विजेंद्र प्रसाद यांनी त्या चित्रपटाची कथा लिहिली आहे आणि ज्या पद्धतीने ही कथा गुंफण्यात आली आहे ती खरं तर लाजवाब. चित्रपटाचा फर्स्ट हाफ ब्रिलियंट आहे, सेकंड हाफमध्ये थोडासा चित्रपट रेंगाळतो, पण क्लायमॅक्स परत एकदा cherry on the top, fire आहे फायर. म्हणजे शेवटची 20 मिनिटं दे ताली दे शिट्ट्या ह्याच सगळ्या ह्याच्यात पूर्ण थिएटर गुंतून जातं. चित्रपटातली गाणी म्हणजे नातू नातू तो ऑलरेडी हिट झालेला आहे. त्यातला डान्स स्टेप म्हणजे मला NTR आणि रामचरणचं कौतुक करावं असं वाटतं की ज्या अफाट एनर्जीने त्यांनी नृत्य सिनेमात केलंय त्याच अफाट एनर्जीने ॲक्शन सिक्वेन्स देखील त्या दोघांना चित्रित करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने ॲक्शन कोरिओग्राफ करण्यात आले त्यात राजामौलींचं व्हिजन क्लिअर दिसतं. कारण एक दिग्दर्शक म्हणून राजामौली यांचं काय दृष्टी असू शकते हे आपण बाहुबलीत बघितलंय. ह्या चित्रपटात त्यांनी बाहुबलीच्या पण पुढचा विचार केला आहे आणि ज्या पद्धतीने ॲक्शन सिक्वेन्स कोरिओग्राफ करण्यात आले ना ते खरंच निव्वळ ब्रिलियंट आहे. म्हणजे शेवटचा जो फाईट सिक्वेन्स आहे तो ज्या पद्धतीने चित्रित केला आहे त्यासाठी सिनेमॅटोग्राफर के के सेंथिल यांचं मला विशेष कौतुक करावं असं वाटतं की ज्या पद्धतीने त्यांचा कॅमेरा वर्क, कॅमेरा फिरलाय त्या फाईट सिक्वेन्समध्ये, ते निव्वळ भन्नाट. चित्रपटातल्या ग्राफिक्स अप्रतिम. म्हणजे राजामौली हा असा माणूस, असं विजन असलेला माणूस आहे की हॉलिवूडच्या तोडीस तोड VFX तो इंडियन सिनेमात वापरतो. आणि जसं त्यांनी सुरुवातीला म्हटलंय की इंडियन सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारा हा चित्रपट RRR आहे का, तर माझं उत्तर आहे हो, RRR Indian सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतो. जास्त काही चित्रपटाबद्दल मी रिव्हील करणार नाही, कारण हा अनुभव थिएटरमध्ये जाऊन घेण्यालायक आहे. त्यात IMAX 3Dमध्ये तुम्ही बघाल तर वाह, म्हणजे मजा येईल, एक वेगळा एक्सपिरियन्स तुम्हाला या निमित्ताने घेता येईल. ज्युनियर NTR आणि रामचरण दोघांनी उत्तम कामं केली. NTR उत्तम अभिनेता आहेतच, पण रामचरणमधल्या पण अभिनयाचे अनेक पैलू या चित्रपटात तुम्हाला बघायला मिळतील. छोट्याशा रोलमध्ये अजय देवगण उत्तम छाप पाडतो. इतर कलाकारांनी पण ह्या सगळ्यांना उत्तम साथ दिली आहे आणि SS राजामौलींची ही भट्टी खूप उत्तम जमून आली आहे. या चित्रपटाला letsupp मराठीकडून मी देतोय 4 स्टार. विकेंडला तुमचा काही प्लॅन नसेल तर माझं तुम्हाला आवर्जून सांगणं आहे की थिएटरमध्ये जा आणि हा अनुभव 3Dत घ्या. Thank you, thank you so much.